नमस्कार मैत्रिणींनो, Rani Tailoring Class मध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, मी नेहमीप्रमाणे बाही शिवून घेतलेली आहे. तर पाहू शकता, बरोबर मी मध्यभागी खूण केली. त्यानंतर डबल फोल्ड कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे. तर बघा, मी डबल फोल्ड करून कॅनव्हास पेपर घेतलाय आणि एक इंचवर खूण केली आहे आणि उंची घेतली आहे तीन इंच. तर आपल्याला असा त्रिकोण आखून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूला आपल्याला खूण करून घ्यायची आणि अर्धा इंच कॅनव्हास पेपर सोडून उरलेला कॅनव्हास पेपर कट करायचा आहे. आणि अस्तरवरती असं ठेवून पिन लावायची किंवा मग अशी या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आणि उरलेला जे अस्तर आहे ते कट करून घ्यायचंय. आणि आता आपल्याला चारही बाजूला फोल्ड करून घ्यायचंय. तर इथे पाहू शकता, या पद्धतीने आपल्याला अस्तर फोल्ड करून घ्यायचंय. त्यानंतर पाहू शकता, इथे बरोबर मध्यभागी शेवटपर्यंत अशी खूण करून घ्यायची आणि कॅनव्हास पेपरला पण मध्यभागी खूण करायची आणि बरोबर ते ठेवायचं आहे. आणि इथे हलवू नये म्हणून पिन लावून घ्यायची आणि जी आपण खडूनी मार्किंग केली आहे त्याच्यावरतून शिलाई मारून घ्यायची. तर पाहू शकता, या पद्धतीने आपल्याला शिलाई मारायची आणि मधला कॅनव्हास पेपर कट करून घ्यायचा आहे. असे या पद्धतीने कट करायचं आहे आणि आता आतल्या बाजूने फोल्ड करून दाब शिलाई मारून घ्यायची. तर पाहू शकता, या पद्धतीने फोल्ड करायचा आहे. तर मी हा साडीतला कपडा काढलेला आहे आणि त्याचे आपल्याला त्रिकोण बनवून घ्यायचे. तर बघा, चार इंचचा कपडा आहे, एक ब्लाऊज पीसचाच आहे आणि एक जो दुसरा कलर आहे तो साडीतला कपडा काढून घेतला आहे. तर आपल्याला असे त्रिकोण बनवून शिलाई मारून घ्यायची. तर इथे पाहू शकता, या पद्धतीने शिलाई मारायची. तर इथे एकावर एक ठेवून आपल्याला परत एकदा अशी शिलाई मारायची.
एक एकच घेऊन शिलाई मारायची, कारण डबल जर घेतलं तर खालच्या याला शिलाई बसत नाही. तर इथे बघा खालच्या याला शिलाई बसली नाही तर ते आपल्याला नंतर शिलाई मारून घ्यायची अजून, त्याच्यामुळे एक एक घेऊनच शिलाई मारायची. मी इथे थोडंसं अस्तर घेतलेलं आहे, ते आपल्याला खालच्या बाजूने लावून घ्यायचे. तर बघा हे असं ठेवून आपल्याला ते जोडून घ्यायचंय. आता हे ते जे आपण त्रिकोण तयार केला होता ते बरोबर ठेवायचे आणि शिलाई मारून घ्यायची. तर पाहू शकता या पद्धतीने ठेवायचं आहे. इथे आपल्याला या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची. आणि बघा शेवटचा जो त्रिकोण आहे तो थोडासा मोठा दिसतोय, तर थोडा मोठा दिसतोय म्हणून मी तिथे अजून एक त्रिकोण लावून घेतलाय. तर पहा या पद्धतीने अजून एक त्रिकोण लावलेला आहे. नंतर त्याच्यावरनं शिलाई मारून घेतली. तर बघा आता अगदी परफेक्ट त्रिकोण आपले तयार झालेत आणि याच्यावरती लेस लावून घ्यायची. बघा मी इथे थोडंसं अंतर सोडून लेस लावली. तर इथे पाहू शकता आपली डिझाईन तयार झाली आहे आणि याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाहीची ही डिझाईन तयार करून घ्यायची. तर आपली डिझाईन तयार झाली. तर पाहू शकता इथे मी आधी दुसरी बाही शिवून घेतली होती. तर आपली दोन्ही बाहीची डिझाईन तयार आहे. तर कशी वाटली डिझाईन नक्की मला कमेंट करून सांगा. आणि त्याच पद्धतीने आपल्याला ब्लाऊजसाठी लटकन तयार करून घ्यायचे. तर लटकनसाठी पण मी चार इंचच कपडा घेतलेला आहे. तर त्याचा आपल्याला असं त्रिकोण करून शिलाई मारायची. तर आता रेडीमेड लटकनपेक्षा कापडाचेच लटकन लावण्याची खूप सध्या फॅशन आहे. तर आपल्याला लटकन तयार करून घ्यायचे. तर इथे बघू शकता असं फोल्ड करून घेतलेलं आहे आणि याच्यावरनं पण आपल्याला शिलाई मारून घ्यायची.
तर याच्या मध्यभागी आपल्याला नॉट ठेवून असं फोल्ड करून शिलाई मारायची. तर आपले लटकन तयार झाले आहेत. तर बघा इथे डबल शिलाई मारायची आणि उरलेला जो जास्तीचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा. इथे पाहू शकता खूप छान असे लटकन तयार झालेत. आपली डिझाईनची बाही आणि सिंपल आणि छान दिसणारे असे लटकन तयार झालेत. कशी वाटली बाहीची डिझाईन नक्की मला कमेंट करून सांगा आणि लटकन पण कसे वाटले हे पण सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.